तुर्भे सानपाडा विभागातील नागरिक विविध समस्यांनी त्रस्त आहेत. खराब रस्ते, पदपथ, मलेरिया डेंग्यूची साथ, अतिक्रमणाचा विळखा, अपुरा आणि दूषित पाणीपुरवठा, उद्यानांची दुरावस्था, रस्त्यावर पडलेला घनकचरा अशा विविध नागरी समस्यांनी तुर्भे आणि सानपाडामध्ये थैमान घातलंय. या समस्यांचा जाब विचारण्यासाठी मनसेतर्फे बोंबा मारा मोर्चा याचं आयोजन करण्यात आलं होतं. सानपाडा येथील वेस्टर्न कॉलेज येथून या मोर्चाला सुरुवात झाली. मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांच्यासह मनसे पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तर यावेळी वॉर्ड अधिकारी यांची भेट घेऊन सर्व समस्या सोडवण्याची विनंती त्यांना केली आहे. अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
नाही, आजचा मोर्चा सक्सेसफुल ठरला की नाही हा नंतरचा आहे, पण आमची बोंब या बहिऱ्या असलेल्या अधिकाऱ्यांच्या कानापर्यंत आज पोहोचलेली आहे. आमचे सर्वच विभागाध्यक्ष, शहर कमिटी आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी आक्रमकपणे तुर्भे असेल, कोपरीगाव असेल, सानपाडा असेल, इथले सगळे प्रश्न जे नागरिकांच्या रोजच्या जगण्याशी निगडीत आहे ते सगळे प्रश्न आज तीव्रतेने मांडलेत, आक्रमकपणे मांडलेले आहेत. काही प्रश्नांना तात्काळ त्यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे की हे आज आणि उद्यापासूनच हे प्रश्न सुटायला मदत होईल. ज्या प्रश्नांसाठी वेळ लागणार आहे तो पुरेसा वेळ सुद्धा आम्ही दिलेला आहे, पण त्यांनी दिलेल्या मुदतीत हे प्रश्न नाही सुटले तर ही बोंब आता पुढच्या काही दिवसांमध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनपर्यंत जाईल आणि या वॉर्ड ऑफिसरच्या गेटला आणि कॅबिनला महाराष्ट्र सैनिक नक्की टाळं लावा आंदोलन करतील. अतिक्रमणाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, रस्त्यांच्या खड्ड्यांचा विषय असेल किंवा प्रदूषणाचा विषय असेल, या सगळ्या प्रश्नांवरती पुढच्या काही 15 दिवसामध्ये ठोस अशी कारवाई होईल असा एक शब्द वॉर्ड अधिकारी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी या क्षणी आम्हाला दिलेला आहे. जर हे नाहीच झालं तर महाराष्ट्रात नवी मुंबईतल्या सर्व 8 वॉर्ड ऑफिसवरती हिंसक आंदोलन जर झालं तर त्याला महापालिका अधिकारी आणि प्रशासन जबाबदार असेल. बघा, आता हे सगळे आमदार, नगरसेवक यांचा लोकांच्या प्रश्नाशी आता कुठलाही संबंध राहिलेला नाही. हे नगरसेवक 111 नगरसेवक जे महापालिकेचे होते, जे आता माजी झालेत, पण ज्यांच्या गाड्यांवरचे बिल्ले मात्र अजून तेच आहेत की आम्ही नगरसेवक आहोत. काही माजी आमदार झाले तरी पोलीस संरक्षणात फिरतायत, कारण वडील वनमंत्री आहेत म्हणून. तर अशा पद्धतीचे हे माजी आमदार आणि माजी नगरसेवक यांचा कुठलाही नागरिकांशी संबंध न राहिल्यामुळे आता ही जबाबदारी आणि हा अंकुश ठेवणं महापालिकेवर, ही जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आलेली आहे. आणि सातत्याने अशा विविध प्रश्नांवरती आम्ही आंदोलनं करतोय आणि लोकांच्या प्रश्नासाठी भांडतोय. सर्वसामान्य नवी मुंबईकरांनी सुद्धा आता तुमचे प्रश्न मांडणारा कोण आणि तुमच्या प्रश्नांच्या संदर्भात आपल्या घरातल्या भावाला, पुतण्याला, काकाला, मामाला आणि मुलाला फक्त कंत्राट घ्यायची एवढंच काम इथल्या फक्त माजी नगरसेवकांचं राहिलेलं आहे.
हे महाराष्ट्राचा कौशल्य रोजगार विभाग आहे की ज्याच्या माध्यमातूनच खाजगी आस्थापना असतील किंवा शासकीय आस्थापना असतील यांच्याकडूनच ह्या सगळ्या ठिकाणी नोकर भरती झाली पाहिजेत. मला कळत नाही ह्या नवी मुंबईमध्ये जे प्लेसमेंट नावाने बोगस भरती मुलांची करायची, त्यांच्याकडून रजिस्ट्रेशनसाठी पैसे घ्यायचे, कामाला लावतो म्हणून पैसे घ्यायचे, पण प्रत्यक्षात मुलांना कामाला लावलं जात नाही. असं घणसोलीमध्ये डीटेक नावाची एक कंपनी आहे ज्याचं पांडे दोघं बंधू आहेत. रोज 50-100 मुलांकडून 2-2, 5-5 हजार गोळा केले जातात. असं महिन्याला लाखो आणि वर्षाला करोडो रुपये गोळा होतात, पण या मुलांना कुठलीही नोकरी लागत नाही. आम्ही विप्रो कंपनीत तुम्हाला कामाला लावतो, आम्ही ह्या कंपनीत तुम्हाला कामाला लावतो, त्या कंपनीशी यांचा कुठलाही टायअप नसतं. माझं राज्य शासनाचं ज्यांच्याकडे लोढांकडे हे डिपार्टमेंट आहे कौशल्य रोजगार विभाग, नवी मुंबईतल्या सगळ्या प्लेसमेंट सर्व्हिसेस बंद झाल्या पाहिजेत. लवकरच पोलीस आयुक्तांना या अशा बोगस प्लेसमेंट सर्व्हिसच्या संदर्भात आम्ही एक रीतसर अधिकृत निवेदन दिलं जाणार आहे. जर हे नाही झालं तर प्रत्येक पोलीस स्टेशनवरती नक्की मनसेचा मोर्चा निघेल. हे बघा, पोलिसांच्या उदासीन भूमिकेपेक्षा मला वाटतं कौशल्य रोजगार विभागाची उदासीनता आहे. हे खरं म्हणजे पोलिसांचं काम नाही. ही फसवणूक जर होत असेल तर पहिलं काम कौशल्य रोजगार विभागाचं आहे आणि दुसरं पोलिसांचं. आम्ही आता पोलिसांना दिलेलं आहे, आम्ही कौशल्य रोजगार विभागालाही देणार आहोत. आम्ही दिल्यानंतर कागदपत्रांच्या पुराव्यासह जर पोलिसांचा अभय असेल तर नक्की पोलीस स्टेशनवरती आम्ही मोर्चा काढू.